नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर SBI बँकेने ज्येष्ठ नागरिकांना दिली भेट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता SBI बँकेने ज्येष्ठ नागरिकांनी काय दिलेली आहे भेट ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, SBI बँकेने ज्येष्ठ नागरिकांना दिली भेट, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. SBI bank. नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाची सर्वोत्तम योजना PPF, NSC, NSSC आणि पोस्ट ऑफिसच्या बचत म्हणजे पोस्ट ऑफिस सेव्हिंग योजनापेक्षा अधिक व्याज देत आहे SBI bank. बघा, SBIच्या या मुदत ठेव योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ही फक्त 1 वर्ष आणि 2 वर्षाची योजना आहे. याचा अर्थ तुम्ही कमी वेळेत मोठा निधी उभारू शकता. SBIने ज्येष्ठ नागरिकांना भेट दिली. बघा काय भेट दिलेली आहे SBIने ज्येष्ठ नागरिकांना, तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्वोत्तम योजनेमध्ये ग्राहकांना 2 वर्षाच्या ठेवीवर म्हणजेच FDवर 7.4% व्याज मिळत आहे. हा व्याजदर सर्व सामान्यांसाठी आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना या मुदत ठेव योजनेवर 7.90% व्याज मिळत आहे. त्याचबरोबर सर्वसामान्यांना एका वर्षाच्या गुंतवणुकीवर 7.10% तर ज्येष्ठ नागरिकांना 7.60% व्याज मिळत आहे. बघा, चक्रवाढ व्याजाचा लाभ मिळावा. ज्येष्ठ नागरिकांसाठी 15 लाख रुपयापासून ते 2 कोटी रुपयापर्यंतच्या सर्वोत्तम एक वर्षाच्या ठेवीचे वार्षिक उत्पन्न 7.82% आहे. त्याचवेळी 2 वर्षाच्या ठेवीवर उत्पन्न 8.14% आहे. बघा, 2 कोटी ते 5 कोटी रुपयाच्या या मोठ्या ठेवीवर SBIने ज्येष्ठ नागरिकांना एका वर्षासाठी 7.77% आणि 2 वर्षासाठी 7.61% व्याज देत आहे. या योजनेत चक्रवाढ व्याज उपलब्ध आहे. हे आहेत योजनेचे फायदे. तर बघा, या योजनेचे फायदे काय आहेत बघा. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या सर्वोत्तम योजनेत ग्राहक किमान रुपये 15 लाख ते 2 कोटी रुपये गुंतवू शकतात. ही योजना निवृत्त झालेल्या आणि PF फंडाचे पैसे असलेल्यांसाठी सर्वोत्तम आहे. तो SBIच्या या मुदत ठेव योजनेत गुंतवणूक करू शकतो. 2 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक करण्याचा पर्याय देखील आहे, परंतु व्याज 0.05% कमी आहे. मात्र या योजनेत पैसे कधी गुंतवले जाऊ शकतात याची कोणतीही माहिती नाही.
मुदतपूर्तीपूर्वी पैसे काढता येत नाहीत. बघा, याबद्दल काय माहिती आहे. मुदत ठेव योजनेत तुम्ही वेळेपूर्वी पैसे काढू शकत नाही. या नॉन कॉलेबल स्कीम म्हणजे नॉन कॉलेबल स्कीम आहेत, ज्यात मुदतीपूर्वी पैसे काढता येत नाहीत. स्टेट बँक ऑफ इंडिया, जर तुम्ही वेळेपूर्वी पैसे काढले तर तुम्हाला त्याचं शुल्क हे भरावे लागणार आहे, म्हणजे SBI fixed deposit तुम्हाला भरावे लागणार आहे. एकूणच मुदतपूर्तीपूर्वी पैसे काढता येत नाही. हे आहेत या योजनेचे फायदे. चक्रवाढ व्याजाचा लाभ मिळावा. SBIने ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणती भेट दिली याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.